नमस्कार, Foodophile Gayatriमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आले होते पुण्यातल्या सर्वात जुन्या रेस्टॉरंटपैकी एक असणाऱ्या बादशाही रिफ्रेशमेंट हाऊस इथे. ॲक्च्युली यांचं बादशाही बोर्डिंग हाऊस म्हणून जे रेस्टॉरंट आहे तिथे थाळी मिळते, ते थाळीसाठी फेमस आहे. पण इथे यांचं समोरच्या बाजूला रिफ्रेशमेंट हाऊस पण आहे जिथे स्नॅक्सच्या गोष्टी मिळतात. आणि म्हटलं बघूया, ट्राय करूया हे कसं आहे. बरंच जुनं आहे कारण हे. बाहेर त्यांनी इथे अशी त्यांच्या इतिहासाची पण माहिती लावलेली आहे बोर्डावरती की किती जुनं हे रेस्टॉरंट आहे. आणि आत गेल्यानंतर मी जेव्हा मेनू बघितला ना तेव्हा मला खरं छान वाटलं की इथे ना प्रॉपर महाराष्ट्रीयन पद्धतीचे सगळे पदार्थ होते. उगाच मराठी पदार्थ किंवा महाराष्ट्रीयन पदार्थ म्हणून व्हेज कोल्हापुरी नव्हतं टाकलेलं. घावण होतं, थालीपीठ होतं, बाकी पण बऱ्याच गोष्टी होत्या. त्याच्यामुळे मला हा प्रकार खूप आवडला. आणि इथे ना अजून एक मला महत्त्वाची गोष्ट दिसली ती म्हणजे उपवासाचे खूप सारे पदार्थ अवेलेबल होते. पण दुपारच्या वेळेला गेलेलो, म्हटलं बघूया ही कोकणी घावन थाळी कशी आहे. आणि म्हटलं पुण्यात आलो आहे तर आपण मिसळ तर खाल्ली पाहिजे, राईट? सो म्हटलं इथली यांची मिसळसुद्धा ट्राय करूया. उपवासाचे बरेच पदार्थ होते पण मी ते काही ट्राय नाही केले. बाकीचं जर ॲम्बियन्स बघितलं तर ॲव्हरेजचंच होतं, एकदम बेसिक टेबल खुर्च्या होत्या आणि मला स्वच्छता बरी वाटली तशी. आणि त्याच्यामुळे मी म्हणेन की नॉर्मल होतं, असं एकदम ॲव्हरेजचंच ॲम्बियन्स वाटलं. मिसळ आली होती, मिसळमध्ये त्यांनी रस्सा असा सेपरेट दिला होता आणि त्याच्यासोबत हे मिसळीचा हा मधला मसाला आणि 2 पाव आले होते. आणि जी घावन थाळी होती ती 250 रुपयाला होती. आणि त्याच्यामध्ये ताक, कोशिंबीर, पायनॅपल शिरा, मसाले भात, ही घावण होतं, 2 भज्या होत्या, शेंगदाण्याची चटणी होती, बटाट्याची भाजी होती आणि जो मिसळीचा रस्सा होता ना तोच होता हा रस्सा बेसिकली. मला चव जर म्हणायची झाली ना तर सगळी चव गोडावरती होती. मला नाही समजलं की सगळंच का खाणं गोड होतं. मला कुठलीही गोष्ट अशी विशेष आवडली नाही आणि 250 रुपयाच्या मानाने क्वांटिटी कमी होती, पोटभर झाली नाही ही थाळी. त्याच्यामुळे मी तरी रेकमेंड नाही करणार. घावण चांगली होती पण बटाट्याची भाजी गोड होती. हा रस्सासुद्धा, इवन मिसळीचा जो रस्सा होता तो सुद्धा गोड होता आणि मसाले भात पण मला विशेष आवडला नाही. आणि मिसळ जर म्हणायची झाली तर मधला जो हा मसाला होता ह्याच्यात खूप जास्त प्रमाणात शेव होती आणि या शेव म्हणजे या शेवेला पण काही चव नव्हती, असं नाही की लसूण शेवे किंवा काय आहे. सो नॉर्मल होती आणि पोहे आणि बटाटा होता याच्यामध्ये आणि सगळंच काही गोड होतं. तर म्हणजे मसालेदार असं नव्हतं, तुम्हाला त्रास नाही होणार रेग्युलर इथलं जेवण खाऊन, पण चविष्ट असं काही नव्हतं आणि किंमतीच्या मानाने मला नाही आवडलं. थोडंसं ओव्हर हाईप्ड वाटली मला ही जागा. बाकी तुम्हाला इथल्या अजून कुठले पदार्थ जर आवडत असतील तर मला कमेंट करून सांगा, कारण इथे बरेचसे उपवासाचे पदार्थ तर दिसत होते, पण मला मिसळ जर खरं म्हटलं तर मी म्हणजे नाही प्रेफर करणार. इवन घावन थाळीसुद्धा मला एवढी काही विशेष वाटली नाही. तुम्हाला इथले दुसरे कुठले पदार्थ चांगले मिळत असतील तर ते मला कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.